आपल्या मालवणी लोकांच्या घरात आठवड्यासून एकदा, दोनदा, तीनदा म्हणा घावणे आणि पोळी असतातच. आणि हे घावणे आणि पोळी करूक लागतात ता भिडा. भिडा प्रत्येक मालवणी घरात असतात. पण नवीन भिडा आणला काय तर एक सोपस्कार करूचे लागतात, ते म्हणजे त्या भिडा वळसावचा लागता. आता ह्या कसा वळसावतात आणि कित्याक वळसावतात तर आम्ही आजच्या एपिसोडमध्ये बघूया. तर ह्या भिडा मान्यासून आणला, कितक्या रुपयाचा आगे?
300 रुपये.
300 रुपयाचा असा.
त्या चुलीर ठेयतलय आणि त्याच्यावर कांदो, ही जांभळीची साल.
थांब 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 थांब.
आता ह्या चुलीर ठेयतलय आणि बुडी आग करतलय आणि मगे ह्याच्यावर तेल घालतलय, ह्यो कांदो घालतलय, ही जांभळीची साल घालतलय आणि ती शिजयतलय. मगे ता रापतला आणि काळा जातला.
एकदम नको काय तर करताना हळूहळू दाखव. ठेव चुलीत. पाऊस पडले तर पेटणार नाही.
बघ आता बिडा चुलीर ठेयलंय ह्या, याच्यात आता काय ना तेल घालतलय. हे बघ.
पाणी लावूक नाही असे मायका अजिबात.
पाणी नाही, पाणी लायसारख्या नाही, बसतात ठेवून हया तेलात फक्त ता तेल शिजा असा काय ह्या तेल आटा हया वरती.
तेल कितके घातलंय?
तेल घातलंय आता 50 ग्रॅम जायसा घातलं, म्हणजे परत परत घालून हया. आता जशी आग पेटतली आणि जसा जिरतला काय ना तसा आता घालून हया.
बेटो वळसावणा म्हणजे काय गे?
वळसावणा म्हणजे हे कशी पहिला लोखंड असता बसता आणि ह्याच्यावर तेल बी घातला ना का मग तर नरम जाता, खडखडीत असल्याच्या कारणात त्याच्यावर भाकरी बी असे काहीतरी घातला ना, घावणे बी काय ते दसतात. आणि तेल घातला आणि कांदो, ही जांभळीची साल असा सगळा घालून मग शिजयला आणि मग आता घासून हया आणि मग त्याच्यावर घावणे काढले मग काय ते नरम येतात.
का वळण लागता गावण्याचा, गावण्याचा वळण लागता बिड्या होय मा, मगे वळसावणा.
हा, भाकरी पोळयांका घावण्यांका आता वळसायला असा म्हणून असला हुतला मा काय तर मग ते घावणे बी बरे येतात, नाहीतर ते उकालनच नाही, त्याच्यावर दसतले.
कर काय तर.
आता आता तेल घातलं आणि ह्या तापयलं आणि आता ह्यो त्याच्यात मी कांदो घालतलो. हे बघ, कांदो बी सगळं शिजावून होयो हे.
अशी आणि जांभळीची साल घालतो ना ती शिजांक होई. बिबे म्हणून नसतात ते बिबे होय असते. म्हणजे ते बिबे घातलेले मा काय ते आणखी काळा जाताला असता. सगळा शिजांक होया म्हणजे हेचो राबिलो काय ते तेका ह्या जातली अशी काळी मळ येतली. म्हणजे ती घासान टाकून होई सगळी.
कितके तास ठेवूया आता घालून सगळा?
आता 2-3 तास ठेवून होया असा, जसा तेल जिरताना तसा तसा ह्या करून होया.
या शिजान सगळा जिरावया तेलाच्या ह्याच्यात मग भिड्यात
जिरा होया बुटो हे घातला ना तेल हा काय ना तितक्या आता जिरा होया. पुन्हा आग मा जास्त करता कामा नये, कमी करू होई. आणि कमी आगीर तर जिरा होया. आणि मोठी जर आग केलंय काय ना तर सगळा ह्या पेटताना. पुन्हा थोडा थोडा पाणी ह्या तेल घालून काय ना तर जिरयत राहून होया.
मग आग चालूच ठेवूया आता 2-3 तास.
चालू ठेवून होई. चालू ठेवली तरच तर तेल आटताला, नाही तर आटाचा नाही. पण खूप आग करता कामा नये, कमी आग करून होई.
याच्यात जांभळीची साल, कांदो आणि तेल घालून सगळा शिजत ठेवलेला. आता या 2-3 तास सगळा शिजावया आणि सगळ्यात तेल आटावया. तोपर्यंत वळसावण्याचा काम चालू असा. आता बघूया कितकं वेळ ह्या जिरता, एका तेल जिरा कितको वेळ लागता आणि कधी होता आता बघूया. आता हळूहळू हळूहळू रंग बदलत चाललो आणि वास येऊक लागलो मस्त. तेल पण आटत चालला. कांदो आणि साल बरी शिजली या तेलात. कालचा तेल आटाक नाही म्हणून त्याच्यात परत कांदो घातलो.
परत तेल घातलं आणि पुन्हा कांदो घातलं. कालचा करातला पुन्हा घातलं आणि तो सगळा जिरा होया ना, थोडा थोडा खूप घातला तर एकदम आग पेटात आणि ह्या जाय.
परत घातलं, म्हणजे तेल जास्त जास्तीत जास्त जिरा व्हायला,
जास्त जास्त जिरा होया. जास्त जिरला काय तितक्या आता नरम जाताना आणि थंडा येते.
आणि किती दिवस किती लागतो जिरोक तेल?
जिरा म्हणजे थोडा थोडा एकदम जिरेसारख्या ना, मोठी आग करीसारखी ना, थोडा थोडा असा जिरात ना तितक्या आता जिरवून होया. आणि नंतर शान घालून होया आणि शानात ठेवून होया 2 दिवसा.
आणखी शानात ठेवूया, ह्या झाल्यानंतर आणखी 2 दिवस शानात घालून ठेवूया.
शानातही ठेवू होया. आणि शेणात ठेवल्याच्या उपरांत मग बरं नरम येता ना, मग पुन्हा तेल घालून होया आणि मग थोडासा हे करून होया आणि नंतर काहीतरी घावणे बी नाही तर पोळी काढू होई.
शेणासून काढल्यानंतर परत तेल घालूया.
हां, आणि घासून होया आणि पुन्हा हे करून होया.
घावणे खाऊक बरे असतात पण या काम खूप मोठा असा, 4-4 दिवस लागतात एका करून.
बसता ना खाऊंक मेळना असं केल्याशिवाय.